History of Doctor Babasaheb Ambedkar.
बालपण आणि शिक्षण. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू येथे दि एकशे चोपन्न एप्रिल एक हजार आठशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सकपाळ व आईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांचे वडील तिथल्याच सैनिकी शाळेमध्ये नोकरीला होते. एक हजार आठशे त्र्याण्णव मध्ये वडील रामजी नोकरीमधून निवृत्त झाले तेव्हा आपल्या मूळ गावी म्हणजे महाराष्ट्रातील सातारा येथे कुटुंबासह राहण्यास आले. वयाच्या पाचव्या वर्षी भीमरावांना शाळेत घातले. आईचा मृत्यू त्यांच्या वयाच्या सहाव्या वर्षी झाला. त्या काळात समाजात असलेल्या स्पृशास्पृश्यतेचे चटके लहान भीमरावांना नेहमीच सहन करावे लागले, पण त्यातूनही प्रेरणा घेऊन ते आपल्या लक्ष्यावर कायम स्थिर राहिले. भीम खूप हुशार विद्यार्थी असल्यामुळे त्यांच्या शिक्षकांचे ते आवडते होते. त्यांनीच आंबवडेकर हे त्यांचे आडनाव बदलून आंबेडकर लिहिले. प्राथमिक शाळेनंतर वडिलांनी त्यांचे नाव मुंबईच्या प्रसिद्ध एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये घातले आणि सगळे कुटुंब पटेल मजूर कॉलनीमध्ये भाड्याच्या घरात राहायला गेले. चाळीच्या गजबजाटामुळे भीमरावांचा अभ्यास नीट होत नव्हता, म्हणून मध्यरात्री दोन वाजताच उठून ते अभ्यासाला बसत असत. दिवसाचनी रोड जवळील उद्यानात अभ्यासाला जात असत. तिथे केळुसकर नावाच्या एका विद्वान गृहस्थांशी भीमरावांची ओळख झाली. त्यांच्याकडून ते खूप काही चांगले शिकत गेले. इस एक हजार नऊशे सात साली भीमराव मॅट्रिक झाले. लग्न. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांचे लग्न दापोलीच्या रमा यांच्याशी झाले. त्यावेळी रमा नऊ वर्षांच्या होत्या. त्यानंतरही त्यांचा अभ्यास सुरूच होता. दुसरे लग्न. आंबेडकरांच्या पहिल्या पत्नी रमाबाई यांचे एक हजार नऊशे पस्तीस मध्ये दीर्घ आजाराने निधन झाले. एक हजार नऊशे चाळीसच्या उत्तरार्धात भारतीय राज्यघटनेचा मसुदा पूर्ण केल्यानंतर त्यांना झोपेची कमतरता होती. त्यांच्या पायात न्यूरोपॅथिक वेदना होत होत्या आणि ते इन्सुलिन आणि होमिओपॅथिक औषधे घेत होते. ते उपचारासाठी बॉम्बे, मुंबई येथे गेले आणि तेथे डॉक्टर शारदा कबीर यांना भेटले, ज्यांच्याशी त्यांनी पंधरा एप्रिल एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस रोजी नवी दिल्ली येथे त्यांच्या घरी विवाह केला. डॉक्टरांनी एक चांगला स्वयंपाकी आणि वैद्यकीय ज्ञान असलेल्या जीवन साथीदाराची शिफारस केली. माई किंवा माई साहेब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एकोणतीस मे दोन हजार तीन रोजी मेहरौली, नवी दिल्ली येथे वयाच्या त्र्याण्णवव्या वर्षी निधन झाले. सेनेमध्ये लेफ्टनंटच्या पदावर. घरची आर्थिक स्थिती तंगीची असल्यामुळे श्री केळुसकरांनी बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाडांकडून त्यांना महिना वीस रुपयांची शिष्यवृत्ती मिळवून दिली. इस एक हजार नऊशे बारा मध्ये ते बी ए झाले. मग बडोदा रियासतीतच त्यांना सेनेमध्ये लेफ्टनंटच्या पदावर नोकरी मिळाली. वडिलांचा मृत्यू. नोकरीवर रुजू होऊन पंधरा दिवस झाले नाहीत तोच मुंबईला वडिलांच्या आजारपणाची तार मिळाली व त्यातच इस एक हजार नऊशे त्र्याण्णव मध्ये त्यांचा मृत्यू झाला. आता सर्व कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यांना समजले की बडोद्याचे महाराज परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देतात, त्याच्या बदल्यात बडोदा संस्थानात दहा वर्षे नोकरी करावी लागते. ही अट त्यांनी मान्य केली आणि बारा जुलै एक हजार नऊशे तेरा रोजी ते न्यूयॉर्कला पोहोचले. कोलंबिया विद्यापीठात पी एच डी इस एक हजार नऊशे पंच्याण्णव मध्ये ते ए झाले व इस एक हजार नऊशे सोळा मध्ये कोलंबिया विद्यापीठात त्यांनी पी एच डी चा प्रबंध प्रस्तुत केला. नंतर लंडनला जाऊन London School of Economics and Political Science विद्यापीठात अर्थशास्त्र व राजनीतिशास्त्राचा अभ्यास केला. त्याचवेळी त्यांच्या शिष्यवृत्तीचा कालावधी संपून बडोदा संस्थानात फौजी सचिवाच्या पदावर नोकरीला लागले. इथे त्यांच्यापेक्षा खालचे अधिकारी व कामगारांनी त्यांचा अधिकार मानला नाही, म्हणून अपमानित होऊन इस एक हजार नऊशे सतरा मध्ये नोकरी सोडून ते मुंबईला निघून आले. छत्रपती शाहू महाराज मदत आणि कॉलेजमध्ये प्रोफेसर. नोव्हेंबर एक हजार नऊशे अठरा मध्ये चारशे पन्नास रुपया पगारावर सिडनहॅम कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. तरीही उच्च शिक्षण घेण्यासाठी भीमराव अस्वस्थ होते, म्हणून कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज व मित्रांच्या मदतीने इस एक हजार नऊशे वीस मध्ये इंग्लंडला जाऊन बॅरिस्टरीचे शिक्षण घेऊ लागले. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारतात परतताना ते तीन महिने जर्मनीमध्ये थांबले. तेथे त्यांनी बॉन विश्वविद्यालयामध्ये अर्थशास्त्राचे शिक्षण घेतले. बहिष्कृत हितकारिणी नोकरी काय, वकिली काय, प्रत्येक ठिकाणी त्यांची अस्पृश्यता आड येत होती. म्हणून त्यांनी मागासलेल्या व दलित जातींचे नेतृत्व करायला सुरुवात केली. शोषित पीडितांच्या उद्धारासाठी ते कटिबद्ध झाले. देशात जागोजागी संस्था सुरू केल्या. मुंबईत बहिष्कृत हितकारिणी सभा उघडली. या संस्थेमार्फत मागास अस्पृश्य वर्गासाठी शाळा, विद्यार्थी वसतिगृह, ग्रंथालय सुरू केले. मागासवर्गीयांसाठी सरकारी नोकरीची मागणी केली. सरकारला मान्य करावेच लागले. सरकारी आदेश निघाला की सरकार मान्य, सरकारी सहायता मिळालेल्या संस्थांमध्ये अस्पृश्यांना घ्यावेच लागेल. एका बाजूने डॉक्टर आंबेडकर सरकारकडून मागासवर्गीयांना न्याय मिळवून देत होते, तर दुसऱ्या बाजूने अंधविश्वास, वाईट चालीरीती मुळातून उखडून फेकण्याचा प्रयत्न करीत मंदिर प्रवेश, पाणी प्रश्न सोडविण्यात यशस्वी होत होते. अमेरिका प्रवास. अमेरिका प्रवासात डॉक्टर आंबेडकरांना आजपर्यंत कधीही मिळालेल समानतेचा व्यवहार अनुभवायला मिळाला. लिंकन व वॉशिंग्टन यांची जीवन वाचून त्यांना प्रेरणा मिळाली. त्यांच्या अनुभवाला नवीन रंग मिळाला. अस्पृश्यांच अधिकारांसाठी संघर्ष करायला विवश केले. ते जेव्हा एक हजार नऊशे तेरा मध्ये अमेरिकेत गेले होते तेव्हा लाला लजपतराय यांनी आंबेडकरांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घ्यावा यासाठी खूप प्रयत्न केले होते, पण ते त्यावेळी सहमत नव्हते. आता त्यांचे भारताच्या राजकारणावरही नीट लक्ष होते. त्यांनी आपली पूर्ण ताकद भारतातील अस्पृश्योद्धारासाठी वापरली. चार ऑक्टोबर एक हजार नऊशे तीस व बारा सप्टेंबर एक हजार नऊशे एकतीस रोजी लंडनमध्ये झालेल्या गोलमेज परिषदेत भाग घेण्यासाठी मुंबईहून ते रवाना झाले होते. त्या परिषदेत भारतातील जातीव्यवस्थेसंबंधी जोरदार शब्दांत आपले विचार त्यांनी मांडले होते. हरिजन सेवक संघ स्थापना. लंडनहून परतल्यावरही भारतात जातीव्यवस्था समाप्त करण्यासाठी त्यांनी संवर्ग सुरू केला. वीस ऑक्टोबर एक हजार नऊशे बत्तीस ला इंग्रज प्रधानमंत्र्यांनी अस्पृश्यांसाठी सर्व मतदारसंघाची घोषणा केली, पण या विरोधात गांधीजींनी येरवडा तुरुंगात उपोषण आरंभिले. शेवटी पुण्यात झालेल्या एका चर्चेत अस्पृश्यांना वेगळा मतदारसंघ देता त्यांना वेगळे प्रतिनिधित्व देण्याचे निश्चित ठरले. काँग्रेसने अस्पृश्यांना काही विशेष सुविधा दिल्या. तेव्हापासून अस्पृश्यांबरोबर असलेल्या हिंदूंच्या दृष्टिकोनात बराचसा फरक झाला. पंडित मदनमोहन मालवीयजींनी मुंबईतील एका मोठ्या सभेत अस्पृश्यांना विहिरी, तळी व सार्वजनिक ठिकाणांचा वापर करण्याचे अधिकार देण्याची घोषणा केली. यापुढे कोणाला अस्पृश्य म्हटले जाणार नाही असेही जाहीर केले. या सगळ्या धोरणांच्या कार्यवाहीसाठी अस्पृश्यता निवारण संघाची स्थापना केली. हाच पुढे हरिजन सेवक संघ झाला. गांधींनी हरिजन नावाची पत्रिका सुरू केली. स्वतंत्र मजूर दल स्थापना. ऑगस्ट एक हजार नऊशे छत्तीस मध्ये आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर दल स्थापन केले. त्याचे ते अध्यक्ष निवडले गेले. दि सतरा फेब्रुवारी एक हजार नऊशे सदतीस रोजी झालेल्या निवडणुकीत यांच्या दलाचे सतरा पैकी तेरा साथी विधानसभा सदस्य म्हणून निवडून आले. व्हाईसरॉयनी जुलै एक हजार नऊशे बेचाळीस मध्ये कार्यकारी परिषद तयार केली. त्यात डॉक्टर आंबेडकरांना श्रममंत्री पद दिले. इस एक हजार नऊशे सेहेचाळीस मध्ये भीमराव संविधान सभेचे सदस्य निवडले गेले. बौद्ध धर्माचा स्वीकार. एकोणतीस नोव्हेंबर एक हजार नऊशे अठ्ठेचाळीस रोजी संविधान सभेने डॉक्टर आंबेडकरांनी सादर केलेले संविधान भारतासाठी स्वीकारले. पण नंतर काही वैचारिक विरोधामुळे सत्तावीस सप्टेंबर एक हजार नऊशे एकावन्न रोजी डॉक्टर भीमरावांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि ते मुंबईला आले. त्यानंतर चौदा ऑक्टोबर एक हजार नऊशे छप्पन्न रोजी दसऱ्याच्या दिवशी डॉक्टर आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला, कारण त्यांच्या मते हिंदू समाजात स्वतंत्रता व समानतेचा अभाव होता. दि पंधरा नोव्हेंबर एक हजार नऊशे छप्पन्न ला त्यांनी विश्व बौद्ध संमेलनात भाग घेतला. त्यांच्याबरोबर अनेकांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्माचा स्वीकार केला. अस्पृश्यते विरुद्ध संघर्ष. आंबेडकर म्हणाले होते, अस्पृश्यता ही गुलामीपेक्षा वाईट आहे. आंबेडकरांना बडोदा संस्थानाने शिक्षण दिले होते, त्यामुळे त्यांची सेवा करणे बंधनकारक होते. त्यांची महाराजा गायकवाड यांच्या लष्करी सचिवपदी नियुक्ती करण्यात आली होती, परंतु जातीभेदामुळे त्यांना काही काळातच काढून टाकण्यात आले. अल्पावधीतच त्यांना ही नोकरी सोडावी लागली. त्यांनी या घटनेचे वर्णन त्यांच्या आत्मचरित्र वेटिंग फॉर अ व्हिसामध्ये केले आणि एक खाजगी ट्युटर म्हणूनही त्यांनी काम केले आणि गुंतवणूक सल्लागार व्यवसायाची स्थापना केली. परंतु हे सर्व प्रयत्न अयशस्वी झाले जेव्हा त्यांच्या ग्राहकांना कळले की तो अस्पृश्य आहे. ते अर्थशास्त्रातील राजकीय अर्थशास्त्राचे प्राध्यापक झाले. ते विद्यार्थ्यांमध्ये यशस्वी झाले असले तरी इतर प्राध्यापकांनी त्यांना त्यांच्यासोबत पिण्याच्या भांड्यावरून वाद घालत असे. आंबेडकर भारतातील एक अग्रगण्य विद्वान म्हणून भारत सरकार कायदा एक हजार नऊशे एकोणीसचा मसुदा तयार करणाऱ्या साउथबरो समितीसमोर पुरावे देण्यासाठी आमंत्रित केले होते. या सुनावणी दरम्यान आंबेडकरांनी दलित आणि इतर धार्मिक समुदायांसाठी स्वतंत्र मतदार आणि आरक्षणाची वकिली केली. हे प्रकाशन लवकरच वाचकांमध्ये लोकप्रिय झाले आणि आंबेडकरांनी पुराणमतवादी हिंदू राजकारण्यांवर आणि भारतीय राजकीय समुदायाच्या जातीभेदाविरुद्ध लढण्याच्या अनिच्छेवर टीका करण्यासाठी त्याचा वापर केला.
दलित वर्गाच्या एका परिषदेतील त्यांच्या भाषणाने कोल्हापूर राज्यातील स्थानिक शासक शाहू चतुर्थाला खूप प्रभावित केले, ज्यांच्या आंबेडकरांसोबतच्या जेवणाने पुराणमतवादी समाजात खळबळ उडाली. मुंबई उच्च न्यायालयात कायद्याची प्रॅक्टिस करत असताना त्यांनी अस्पृश्यांचे शिक्षण आणि उन्नतीसाठी प्रयत्न केले. त्यांचा पहिला संघटित प्रयत्न म्हणजे केंद्रीय संस्था बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना, ज्याचे उद्दिष्ट शिक्षण आणि सामाजिक आर्थिक सुधारणा तसेच उदासीन वर्ग म्हणून संबोधल्या जाणाऱ्या बहिष्कृत लोकांच्या कल्याणाला चालना देण्यासाठी होते. दलित अधिकारांचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, प्रबुद्ध भारत आणि जनता अशी पाच मासिके काढली. एक हजार नऊशे पंचवीस मध्ये सायमन कमिशनवर काम करण्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली, ज्यात बॉम्बे प्रेसिडेन्सी कमिटीमध्ये सर्व युरोपीय सदस्य होते. बहुतेक भारतीयांनी या अहवालाकडे दुर्लक्ष केले असताना आंबेडकरांनी स्वतंत्रपणे भविष्यातील घटनात्मक सुधारणांसाठी शिफारसी लिहिल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे अनुयायी जयस्तंभ, कोरेगाव भीमा, एक जानेवारी एक हजार नऊशे सत्तावीस. आंबेडकरांनी एक जानेवारी एक हजार नऊशे सत्तावीस रोजी कोरेगाव विजय स्मारक जयस्तंभ येथे दुसऱ्या इंग्रज-मराठा युद्धादरम्यान एक जानेवारी एक हजार आठशे अठरा रोजी कोरेगावच्या लढाईत शहीद झालेल्या भारतीय महार सैनिकांच्या सन्मानार्थ एका समारंभाचे आयोजन केले होते. येथे महार समाजातील सैनिकांची नावे संगमरवरी शिलालेखावर कोरली गेली आणि कोरेगाव दलितांच्या स्वाभिमानाचे प्रतीक बनले. एक हजार नऊशे सत्तावीस पर्यंत डॉक्टर आंबेडकरांनी अस्पृश्यतेविरुद्ध व्यापक आणि सक्रिय चळवळ सुरू करण्याचा निर्णय घेतला. सार्वजनिक आंदोलने, सत्याग्रह आणि मिरवणुका याद्वारे त्यांनी समाजातील सर्व घटकांसाठी पिण्याच्या पाण्याचे सार्वजनिक स्रोत तर खुले केलेच, पण अस्पृश्यांना हिंदू मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी लढा दिला. त्यांनी महाड शहरातील अस्पृश्य समाजाला शहरातील चवदार जलाशयातून पाणी काढण्याचा अधिकार मिळावा यासाठी सत्याग्रहाचे नेतृत्व केले. प्राचीन हिंदू मजकूर मनुस्मृतीचा जाहीर निषेध केला, ज्यातील अनेक श्लोक उघडपणे जातीय भेदभाव आणि वर्णद्वेषाचे समर्थन करतात, आणि त्यांनी औपचारिकपणे प्राचीन ग्रंथाच्या प्रती जाळल्या. पंचवीस डिसेंबर एक हजार नऊशे सत्तावीस रोजी त्यांनी नेतृत्वाखाली मनुस्मृतीच्या प्रती जाळल्या. हजारो अनुयायी. तीन महिन्यांच्या तयारीनंतर एक हजार नऊशे तीस मध्ये आंबेडकरांनी काळाराम मंदिर सत्याग्रह सुरू केला. काळाराम मंदिर आंदोलनात सुमारे पंधरा हजार स्वयंसेवक जमले, ज्यामुळे ही नाशिकमधील सर्वात मोठी मिरवणूक ठरली. मिरवणुकीचे नेतृत्व लष्करी स्काउट्सच्या तुकड्याने केले होते. महिला आणि पुरुष शिस्तीने, सुव्यवस्था आणि निर्धाराने प्रथमच परमेश्वराचे दर्शन घेत होते. जेव्हा ते वेशीवर पोहोचले तेव्हा ब्राह्मण अधिकाऱ्यांनी दरवाजे बंद. चरित्र. हिंदू समाजातील दडपशाही प्रवृत्तीविरुद्ध केलेल्या विद्रोहाचे प्रतीक म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकर होते. एका दरिद्री, अस्पृश्य, दलित, उपेक्षित कुटुंबात जन्मलेले आपली कर्मठता, दृढ संकल्पशक्ती, अदम्य भावना आणि मुत्सद्देगिरीमुळे भारतातील वर्षानुवर्षे दलित, पिचलेल्या, पिडलेल्या समाजासाठी खरेखुरे देवदूत होऊन आले. स्वतंत्र भारताच्या संविधानाचे निर्माते झाले. अशा या महान नेत्याचे चरित्र खरोखरीचे प्रेरणास्पद आहे. डॉ बाबासाहेब आंबेडकर प्रसिद्ध ग्रंथ. त्यांचे प्रसिद्ध ग्रंथ भारतीय राज्यघटना, गौतम बुद्ध व त्याचा धम्म, माझी आत्मकथा, डॉ आंबेडकरांचे गाजलेले लेख व भाषणे, शूद्र कोण होते, Thoughts on Pakistan D R B R Ambedkar, His Speeches in Constituent Assembly. Doctor Ambedkar हे एक थोर विद्याप्रेमी होते. त्यांनी आयुष्यभर ज्ञानाची उपासना केली. विद्या, विनय व शील ही त्यांची तीन उपास्य दैवते होती. ज्ञानाने मनुष्य गर्विष्ठ बनता कामा नये, तर तो विनयशील बनला पाहिजे आणि माणसाने शीलही पवित्र ठेवले पाहिजे. भगवान बुद्ध, संत कबीर आणि ज्योतिबा फुले या तिघांना ते आपले गुरु मानी. त्यांनी आपल्या विचारात सामाजिक समतेचा आग्रह धरला. आपले विचार समाजात मान्य व्हावेत म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी कधीही हिंसाचाराचा, दडपशाहीचा मार्ग स्वीकारला नाही. हा त्यांचा विशेष होता. मृत्यू दि सहा डिसेंबर एक हजार नऊशे छप्पन्न रोजी या भारतातील क्रांतिकारी महामानवाचा मृत्यू झाला. भारतरत्न. भारत सरकारने भारताच्या या सुपुत्राचा सन्मान इस एक हजार नऊशे नव्वद रोजी राष्ट्राचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार देऊन.
तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच हिस्ट्रिकल व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.